साथियो, जय मूलनिवासी. आवाज नाही आला मला. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महापुरुषांना. आज चोवीस फेब्रुवारी मूलनिवासी समाज मूलनिवासी समाज जोडो यात्रा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय वामन मेश्राम सर, राष्ट्रीय अध्यक्ष बामसेफ नई दिल्ली. तसेच प्रमुख अतिथी गजानन हरणे सर, संयोजक निर्भय बनो जन आंदोलन अकोला जिल्हा. उद्घाटक माननीय मौलाना खान सर, मस्जिद धर्मगुरू आसाम मस्जिद बाळापूर. विशेष अतिथी श्रीकांत जटाळे सर, लेखक, पत्रकार आणि वक्ते. माननीय शिवाजी पटोरकर सर, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते. आणि मी यांचे स्वागत करते आणि इथे सर्व आलेले मूलनिवासी बहुजनांचे सुद्धा स्वागत करते. मूलनिवासी समाज जोडो यात्रा विशाल जनसभा, चलो गाव की ओर, चलो बूथ की ओर. राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम सर यांच्या नेतृत्वात आयोजित केलेले आहे. हजारो वर्ष आपण गुलामगिरीच्या अंधारात भटकत होतो, जातीयतेच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी तडफडत होतो, अंधश्रद्धेच्या जात्यामध्ये चक्कीप्रमाणे भरडल्या जात होतो. तेव्हा आपल्याला प्रकाशाचा मार्ग दाखविणाऱ्या महामानवाला मी वंदन करतो. संघर्षाची ज्योत पेटविणाऱ्या ज्या ज्या महामानवांनी या देशात नवे चैतन्य, नवी स्फूर्ती, नवी दिशा, नवे विचार आपल्याला या दीनदलित मूलनिवासींना दिले. स्वतः चंदनाप्रमाणे झिजले, मात्र समाजाला नवा सुगंध दाखविणारे महामानव हे वाऱ्याच्या उलट दिशेला सुद्धा मधुर सुगंध पसरवण्याचे कार्य सतत करीत राहतात. अशा या थोर महापुरुषांना माझे कोटी कोटी प्रणाम. आणि येणाऱ्या नऊ एप्रिलला जेल भरो आंदोलन जेल भरो आंदोलनाचं आयोजन केलं आहे. मी आपणास विनंती करतो की आपण अशाच मोठ्या संख्येने साथ सहयोग करावा आणि आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्यांचे मी धन्यवाद देते. जय भीम, जय मूलनिवासी, जय संविधान.